वाल्मिक कराड प्रकरण आणि भाजपची रणनीती, पडद्याआड नेमकं काय चाललंय? महाराष्ट्राच्या राजकारणात हल्ली काही ना काही मुद्दे चर्चेत असतात. कधी कुणाचं आंदोलन, कधी कुणावर आरोप, कधी नवीन राजकीय समीकरणं, तर कधी अचानक समोर येणारी व्यक्तिमत्व. पण हा योगायोग असतो की त्यामागे काही ठरवून केलेलं नियोजन असतं? नमस्कार, मी विकास आणि बघूयात खरं काय. सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणात दोन मोठी नावं सातत्यानं चर्चेत राहिली आहेत, मनोजजरांगेपाटील आणि वाल्मिक कराड. मनोजजरांगेपाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचं आंदोलन तापलं, राज्यभर मोर्चे निघाले आणि सरकार सतत चर्चेत अडकलं. राज्य सरकारकडून वारंवार बैठकांचं नाटक सुरू होतं, आश्वासनं दिली जात होती, पण प्रत्यक्षात प्रश्न सुटत नव्हता. अशा वेळी हे आंदोलन किती काळ चालेल हा मोठा प्रश्न होता. जरांगे पाटलांनी आपल्या आंदोलनाद्वारे मराठा समाजाच्या मागण्यांना अधिक ताकद दिली. मात्र या आंदोलनाची तीव्रता कमी होऊ लागली आणि त्याचवेळी एका नव्या नावाची चर्चा सुरू झाली, वाल्मिक कराड. वाल्मिक कराड यांचं प्रकरण अचानक मोठ्या प्रमाणात मीडिया आणि सोशल मीडियावर झळकू लागलं. काही लोक त्याचं समर्थन करत आहेत तर काही त्याच्यावर गंभीर आरोप करत आहेत. पण खरी गोष्ट ही आहे की संपूर्ण मीडिया त्यांच्यावरच लक्ष केंद्रित करत आहे. आता प्रश्न हा आहे की हे घडतंय ते खरंच नैसर्गिकपणे घडतंय की कुणीतरी हे मुद्दामहून घडवून आणतंय? जर आपण मागील काही वर्षातील महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं तर हे वारंवार झालं आहे. एखाद्या महत्त्वाच्या प्रश्नावरून लोकांचं लक्ष हटवायचं, त्यावरून चर्चेचा विषय बदलायचा आणि त्यासाठी एखादा नवीन मुद्दा समोर आणायचा, ही नेहमीचीच रणनीती आहे. यामुळे खऱ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होतंय का? आज महाराष्ट्रातील सामान्य माणसाला असलेल्या नेमक्या समस्या काय आहेत? महागाई प्रचंड वाढली आहे, बेरोजगारी ऐतिहासिक उच्चांकी पातळीवर पोहोचली आहे, शिक्षणाच्या संधी कमी होत आहेत, आरोग्य व्यवस्था ढासळली आहे, शेतकरीआत्महत्या वाढतच आहे. पण या सगळ्या प्रश्नांवर चर्चा होते का, की लोकांचं लक्ष फक्त कराड प्रकरणावरच केंद्रित केले जाते? महागाई हा सामान्य माणसाचा एक मोठा संघर्ष आहे. गेल्या काही महिन्यात महागाई प्रचंड वाढली आहे. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती जवळपास दुप्पट झाल्या आहेत. पूर्वी 600-700 रुपयांमध्ये मिळणारा गॅस आता 1000 रुपयांवर पोहोचला आहे. स्वयंपाकाचा गॅस ही प्रत्येक घराची मूलभूत गरज आहे आणि त्याच्या किमती आकाशाला भिडल्या आहेत. केवळ गॅसच नाही तर खाद्यपदार्थांचे दरही प्रचंड वाढले आहेत. तांदूळ, डाळी, साखर, तेल यांच्या किमती सातत्याने वाढतच आहेत.
भाजीपाल्याचे दर कधीही वाढतात आणि सामान्य माणूस हतबल होतो. ऑटो, ट्रेन्स आणि बस यांच्या भाडे दरातही वाढ झाली आहे. त्यामुळे सामान्य माणसाला कुटुंब चालवणं कठीण होऊन बसलं आहे. शिक्षणाचाही दर्जा ढासळलेला आहे. महाराष्ट्रातील शिक्षण व्यवस्था दिवसेंदिवस खराब होत आहे. सरकारी शाळांमध्ये योग्य शिक्षण नाही. अनेक शाळांमध्ये मूलभूत सुविधा नाही. शिक्षक भरतीची प्रक्रिया रखडली आहे. खाजगी शाळांची फी प्रचंड वाढली आहे. शाळांमध्ये मुलांना योग्य पद्धतीने शिक्षण दिलं जात नाही. प्रश्न न सुटलेल्या शाळांमध्ये किती मुलं शिक्षण घेण्याच्या स्वप्नांच्या मागे पळत आहेत. यामुळे अनेक मुलांना त्यांचा भविष्यकाळ अस्वस्थ करत आहे. शिक्षणाच्या संधी खूप कमी होऊ लागल्या आहेत. त्याचबरोबर बेरोजगारीचा प्रश्नही तरुणांना सतावतोय. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर लाखो तरुण नोकरीच्या शोधात फिरत आहेत. सरकारी नोकऱ्यांची भरती प्रक्रिया संथ गतीने सुरू आहे. खाजगी कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नोकर कपात सुरू आहे. रोज नवीन नवीन स्पर्धा परीक्षा जाहीर होतात, पण परीक्षा रद्द होण्याचे प्रकारही वाढले आहेत. आजचा तरुण शिक्षण घेतो, मेहनत करतो, पण त्याला स्थिरता मिळत नाही. त्याच्या भविष्याचा विचार कोण करतंय का? हे गंभीर मुद्दे आहेत. शेतकऱ्यांची अवस्थाही याहून वेगळी नाही. शेतकरी हा महाराष्ट्राचा कणा आहे. मात्र आजही शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. मागील काही वर्षात हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. वातावरणातील बदलामुळे पीक नुकसानीचे संकट आहेच. सरकारकडून मिळणारी मदत वेळेवर पोहोचतच नाही. टोमॅटो, कांदा, सोयाबीन यासारख्या पिकांचे दर कधी घसरतात तर कधी वाढतात. पण त्यातून फायदा कोणाला होतो? ग्राहकांना महागाईचा फटका बसतो, पण शेतकऱ्याला योग्य मोबदला मिळत नाही. या सर्व प्रश्नांवर उत्तरं नाहीत, आहे फक्त दिशाभूल. आता सरकारला या सर्व समस्यांवर उत्तर द्यावं लागेल. पण उत्तरं नसली तर काय करायचं? सोपं आहे, लोकांचं लक्ष दुसऱ्या मुद्द्यांवर वळवायचं. जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू असताना सरकार प्रचंड तणावात होतं. हे आंदोलन आणखी पुढे गेलं असतं तर सरकारला काहीतरी निर्णय घ्यावे लागलेच असते. त्यामुळे हे आंदोलन थंडावल्यावर लगेचच नवीन मुद्दा तयार केला गेला, वाल्मिककराड प्रकरण. ही काही पहिलीच वेळ नाही. याआधी लोकशाहीच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरून लोकांचं लक्ष हटवण्यासाठी अशीच रणनीती वापरण्यात आली आहे. या सर्व प्रकारात मीडिया कोणाच्या बाजूने आहे? मीडिया हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पण आज अनेक वाहिन्या आणि वृत्तपत्र सरकारच्या तालावर नाचताना दिसतात. महागाई वाढली त्यावर मोठ्या चर्चा होतात का? नाही. शिक्षणाचा दर्जा घसरतो त्यावर विशेष कार्यक्रम होतात का? नाही.
बेरोजगारी वाढते, त्यावर सरकारला सवाल केले जात आहेत का? नाही. मग बातम्या कोणत्या झळकतात? Walmikकराड प्रकरण, राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी, विरोधकांवरील टीका. आपल्याला नेमकं काय करायचंय? सत्य समजून घेतलं पाहिजे. सरकार कोणतंही असो, सामान्य लोकांच्या प्रश्नांना प्राधान्य मिळालंच पाहिजे. आज आपल्याला विचार करायचा आहे की आपल्याला खऱ्या समस्यांवर चर्चा हवी आहे का, की कोणत्या तरी नव्या प्रकरणाच्या बातम्यांमध्ये अडकायचंय? जर आपण सावध राहिलो तर या राजकीय खेळांना उत्तर द्यायला सरकारला भाग पाडू शकतो. पण जर आपण या दिशाभूल करणाऱ्या मुद्द्यांमध्ये अडकून पडलो तर सत्य नेहमीच झाकवलं जाईल. आता शेवटचा प्रश्न, सत्य लपवलं जाते का? हे सगळं घडत असताना आपल्याला खरी माहिती मिळते का? भविष्यात कोणता नवा मुद्दा उभा राहील आणि त्यामागचं सत्य काय असेल हे येत्या काही काळात कळेलच. कारण सत्य लपवलं जात असलं तरी ते बाहेर येणारच. जय हिंद, जय महाराष्ट्र.